दवाखाने बंद ठेवून पंढरपूरचे सर्व डॉक्टर सांगोला पोलीस ठाण्यात आंदोलन करत झाले आक्रमक. सांगोला येथील उद्योगपती भाऊसाहेब रुपनर यांच्या डॉक्टर सुनेने पतीच्या त्रासाला कंटाळून सहा जून रोजी पहाटे सांगोला येथील राहत्या घरी आत्महत्या केली. मात्र पाच दिवस उलटूनही पोलिसांचा तपास अत्यंत संथ गतीनं. मंगळवारी पंढरपूर येथील सर्व डॉक्टर संघटनांनी दवाखाने बंद ठेवून सांगोला पोलीस स्टेशन येथील पोलीस निरीक्षक बी एस खांदळे यांच्या दालनात आरोपीला अटक का केली जात नाही असा जाब विचारत पोलीस प्रशासनाचा निषेध करण्याच्या घोषणाबाजी करत सुमारे दोन तास ठिय्या आंदोलन करत आरोपीला तात्काळ अटक करा अन्यथा पोलीस स्टेशनमधून उठणार नाही अशी भूमिका घेतल्याने काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. रात्री उशिरा भाऊसाहेब रुपनर यांना कोल्हापूर येथून अटक करण्यात आली.